ओम महालक्ष्मी देवे नमः. नमस्कार मंडळी. मंडळी, येत्या 27 नोव्हेंबर 2025ला आला आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. महालक्ष्मीचं व्रत हे अनेक महिला अगदी मनोभावे करत असतात. अशी मान्यता आहे की आपण जर अगदी मनोभावे महालक्ष्मीचं व्रत केलं तर साक्षात महालक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते, तिचा कृपाहस्त आपल्या राहत असतो. महिलांनो, मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार जो आहे त्याचा उपवास करा किंवा करू नका, पण काही चुका आहेत त्या शक्यतो तुम्हाला टाळायच्या आहेत. त्या कोणत्या? तुम्हाला बुधवारी आणि गुरुवारी चुकूनही घरामध्ये जे मांसाहार आहे ते करू नका. अगदी मार्गशीर्ष महिना पूर्ण बंद केला तरी चालेल. यासोबत तुम्हाला गुरुवारी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, जे घर आहे ते स्वच्छ करायचं आहे. बुधवारी रात्री जी तुमची खरकटी भांडी आहे ती चुकूनही ठेवू नका, ती भांडी स्वच्छ करा. त्यानंतर गुरुवारीसुद्धा तुमचं घर स्वच्छ पाहिजे. तुम्हाला गुरुवारी चुकूनही जी फरची आहे ती पुसायची नाही. आपण जी महालक्ष्मीची जागा आहे जिथं पूजा मांडणार आहेत तिथं थोडंसं पाणी टाका, गोमित्र टाका, हळद टाका आणि तिथली जेवढी जागा आहे ती पुसून घ्या. त्यानंतर या दिवशी तुम्हाला चुकूनही जे केस आहे ते धुवायचे नाही. प्रत्येका महिलाला वाटतं की आज गुरुवार आहे, उपवास आहे, आपण केस धुवावे. पण गुरुवारी जर आपण केस धुतले तर आपली आर्थिक हानी 100% असते. मग तुम्ही विचार करतात की मी महालक्ष्मीचा उपवास अगदी गुरुवारी निरंकार करते, फलाहार घेऊन करते, तरी माता लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न का होत नाही? तुम्ही ही सगळ्यात मोठी चूक करता. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. या दिवशी घरात कोणतेही अपशब्द बोलू नका, कुणालाही शिव्या देऊ नका, मोठ्यांचा अपमान करू नका. या साध्या आणि सोप्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहे. यासोबत तुमच्या घरात एखादी स्त्री आली तर तिचा अनादर करू नका. तिला सुवासीन म्हणून काही अन्न देता येईल तर ते द्या किंवा चहा पाणी जे देता येईल ते द्या. ओटी भरा आणि तिला नमस्कार करा. सांगता येत नाही, महालक्ष्मीच्या रूपात ती तुमच्या घरात येऊ शकते. या साध्या आणि सोप्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.